Manoj jarange आणि मंत्री छगन भुजबळांमध्ये पुन्हा एकदा जुंपली. मराठा आरक्षणाच्या GRमुळे भुजबळ हे बावचळले आहेत अशी टीका जरांगेंनी केली. तर जरांगेंच्या टीकेला मंत्री भुजबळांनी उत्तर दिलं. Beed मध्ये झालेल्या हिंसक आंदोलनाचा उल्लेख करत भुजबळांनी जरांगेंवर निशाणा साधला.
मराठ्यांचे आणि छोट्या छोट्या जातीचे गाव संबंधावर जे ओबीसीचे संबंध आहेत ते खराब करण्याचं काम आणि ते पाप Chhagan bhujbal करायला लागलाय, हे सत्य आहे. त्याच्यामुळं आम्ही आता त्याला महत्त्व द्यायचं कमी केलं आणि एका GRमुळं ते पूर्ण पागल झाले, इतकं बावचळण झालं, पिसाळ्या कुत्र्यासारखं झालं, हातबल झालंय, त्याला काहीच कळाना, नुसतं पळत आहे. कारण सत्य सत्य असतं, त्याच्यामुळं मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे GRनुसार.
आतापर्यंत मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, 58 मोर्चे निघाले शांततेनं, कधी या अशा प्रकारचं ते वितुष्ट निर्माण झालं नाही. पण तुझे जे आजूबाजूला असलेले जे आहेत दारूवाले, मटकेवाले, वाळूवाले, त्यांनी उलट पहिल्यांदा Beed शहरामध्ये आमदारांची घरं जाळली, त्यांच्या घरातली लहान लेकरं जे मरता मरता वाचले, ते प्रकाश सोळंकी आमदार आहे, ते एवढंच म्हणाले की ह्या आरक्षणाचा फार फायदा एका दुसऱ्या टक्क्याला होईल, बस तेवढं होऊन त्यांचं घर जाळलं. त्या अमरसिंग पंडितच्या घरावर दगड फेकले, हॉटेल जाळले आणि मग Chhagan bhujbal तिथे गेला आणि मग याच्यामध्ये म्हटलं की नाही, आता मी गप्प बसणार नाही. तू काय Maharashtra ला वेठीस धरणार काय आणि तू काय मराठा समाजाचा नेता आहे?